शिरूर लोकसभा मतदारसंघातील वाघोलीमध्ये महाविकास आघाडीचे तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ वाघोलीतील जवळपास सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत स्वयंस्फूर्तीने भव्य अशी पदयात्रा काढली होती.
यावेळी बाजार समितीचे संचालक रामकृष्ण सातव, शिवसेनेचे नेते संजय सातव, काँग्रेसचे नेते कमलाकर सातव, राजेंद्र सातव, बाळासाहेब सातव, सुनील जाधवराव, सर्जेराव वाघमारे, शिवदास उबाळे, चंद्रकांत कोलते, मारुती गाडे, वसुंधरा उबाळे, जयश्री सातव, ज्योती पाचरणे, कैलास सातव, दौलत पायगुडे, युवराज दळवी, मच्छिंद्र सागर गोरे, किशन महाराज जाधव, बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब शिवरकर यांच्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी सुरेश वांढेकर, वाघोली, जिल्हा Pune, N T V news Marathi.